नमस्कार मित्रांनो, आपलं सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत करतो Organic mahitiमध्ये. तर जे लाडक्या बहीण योजनेचे एकवीसशे रुपये मिळणार आहेत, तर ते हे महत्त्वपूर्ण स्टेप केल्यावरच मिळतील. जर केलं नसेल तर कदाचित ते तुम्हाला मिळणार नाहीत. तर याच्यावरती सविस्तर माहिती घेऊयात. चला तर मग सुरू करूयात. तर तुम्हाला माहितीच आहे की एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरच्या सभेमध्ये सांगितलं होतं की, म्हणजे त्यांच्या घोषणापत्रामध्ये आहे महायुतीच्या, की दीड हजार ऐवजी एकवीसशे रुपये देणार. आणि महाविकास आघाडीने पण सांगितलं होतं की महालक्ष्मी योजना सुरू करणार, महिन्याला तीन हजार रुपये देणार. पण जर महायुतीचे सरकार आले, आता जे तुमची लाडकी बहीण योजना चालू आहे तीच योजना चालू राहील, मग मग त्याच्यामध्ये तुम्हाला एकवीसशे रुपयेही मिळावे याच्यासाठी तुम्हाला हे महत्त्वाची सूचना आहे. तर जे वेबसाईटवरती एक नवीन ऑप्शन आलेला आहे राजीव गांधी, तर तुम्हाला जर राजीव गांधी योजनेचे पैसे मिळत असतील जे महिन्याला मिळतात, तिथे तुम्हाला पाहायचं आहे तुमच्यावरती त्या ऑप्शनवरती एक ग्रीन टिक आलेला असेल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्या वेबसाईटवरती जाऊन पाहायचं आहे तुम्हाला, तुमच्या अर्जदारा अर्जाच्या पुढे ग्रीन टिक आलेला असेल तर तुम्हाला काही नाही प्रॉब्लेम, आणि रेड टिक आलेला असेल तर तुम्हाला राजीव गांधी योजनेचे पैसे मिळतात, पण त्याच्यामुळे तुम्हाला ही योजनेचे पैसे मिळणार नाहीत. आणि एक गोष्ट ह्याच्यामध्ये, तुमचे फॉर्म आता जे रिचेकिंग होईल सर्व, आणि जर चुकीचे डॉक्युमेंट इन्कम वगैरे आढळल्यास ते संपूर्णपणे तुमचा अर्ज रिजेक्ट केला जाईल आणि तुमचे पैसेही बंद होतील. आणि एक तुम्हाला जर अजून अर्ज भरला नसेल तुम्ही काही कारणास्तव, तर ऑफलाईन पद्धतीने पुढेही तुम्ही निवडणूकचा रिझल्ट आल्याच्यानंतर, मुख्यमंत्री ठरल्याच्या नंतर, पुन्हा चालू झाल्याच्यानंतर स्कीम भरू शकता. आणखीन एक महत्त्वाची सूचना, तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं चॅनल आप अशाच महिलांकरिता आहे ज्या की ज्यांना की जास्त करून गव्हर्मेंट स्कीमचा माहिती नसते, त्याचा अपडेट्स आपल्या चॅनलवरती मिळत राहतील. आणि महत्त्वाची सूचना म्हणजे अजून एक, तुम्हाला जे तुमचे डॉक्युमेंट्स आहेत ते क्लिअर अपलोड केलेले असावेत, तरी चेक करतील ते जास्तीत जास्त जे चुकीच्या पद्धतीने किंवा खोटे कागदपत्रे अपलोड केलेले फॉर्म वगळायचा प्रयत्न करणार आहेत. आणि याच्यानंतर तुम्हाला कमेंट करायचं आहे की तुम्ही महायुती सरकार येईल की महाविकास आघाडी, हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.